विजयनगर ग्रामपंचायत येथील सभागृहास भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव ठरावानुसार घालण्यास ग्रामपंचायतीचा व ग्रामसेवक यांचा विरोध विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती एप्रिल चौदा रोजी संपूर्ण देश विदेशात होत असते गेली चार वर्षे झाली पाठपुरावा करूनही विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव घालण्यास मिरज तालुक्यातील विजयनगर ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक आणि सरपंच तार हे जाती दोषातून टाळाटाळ करीत आहेत मागासवर्गीय समाज मंदिरावरील सभागृहाचे बांधकाम करतेवेळी शासन निर्णयानुसार स्टॅक्सल ऑडिट करणे तसेच बौद्ध समाजाचे समाजसंस्कृती मंदिराचे बांधकाम असतानाही स्टॅक्सल ऑडिट न करता बेकायदेशीर काम चालू केले होते त्यावेळी डॉ बाबासाहेबांना मानणाऱ्या लोकांनी त्या कामाला विरोध केला होता विरोध केल्यामुळे सभागृहास भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर नाव देतो म्हणून ग्रामपंचायतीने ग्रामसभा ठराव दिला पण त्या ठरावानुसार नाव न देता जिन्याच्या वरच्या बाजूस देऊन अपमानकारक नाव दिले असल्यामुळे गावातील सर्व समाजातील विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकर यांना मानणाऱ्या व सांगली जिल्ह्यातील आंबेडकरी समाजातील नागरिकांच्या तीव्र भावना दुखावल्या गेल्या आहेत ग्रामसेवक यांच्याकडे ठरावानुसार नाव का दिले गेले नाही अशी विचारणा केली असता त्यांनी एक शासन निर्णय नागरिकास दिला व सांगितले की या शासन निर्णयानुसार आम्हाला विश्वरत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव देता येणार नाही शासन निर्णयानुसार नाव देता येत नसेल तर त्यांनी या कामासाठी प्रस्ताव कसा दिला तो प्रस्ताव मंजूर होऊन कामासाठी निधी कसा मिळाला जर शासन निर्णयानुसार नाव देता येत नसेल तर हा निधी कसा मंजूर करण्यात आला ग्रामपंचायत विजयनगर येथील ग्रामसेवक दोन हजार आठ पासून ते दोन हजार पंचवीस आज अखेर सेवेत एकाच ठिकाणी कार्यरत आहेत व सदरचे ग्रामसेवक बसवराज कुंभार हे कायम आंबेडकरी समाजाच्या विरोधात भूमिका घेत असल्याचे दिसून येत आहे विजयनगर रेल्वे स्टेशन ग्रामपंचायतीच्या इमारतीच्या बाजूला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं सभागृह मान्यता आलेला आहे आणि त्या सभागृहाच्या नामकरणाचा ठराव था। ग्रामपंचायतीने घेतलेला असून त्यानुसार त्या ठिकाणी त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव एका कोपऱ्यामध्ये जाणून बुजून शासन व्यवस्थेमध्ये काही मनोवादी विचाराचे जे, जे पदाधिकारी आहेत यांनी ग्राम रामशेवट यांना हाताशी धरून काय गावातील मंडळी असतील काय प्रशासन प्रशासनाचे पदाधिकारी असतील यांनी जाणून बुजून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एका पायरीच्या पायऱ्याच्या बाजूला नाव त्यांचा बोर्ड लावला आहे आमची रिज सर मागणी आहे की दर्शनी बाजूला सदरचा बोर्ड पश्चिमीच्या लावण्यासाठी अनेकदा त्या प्रशासनाला निवेदन दिलेले आहेत सर्व काही केलं असतानासुद्धा ग्रामपंचायतीचा ठराव असताना हा मनोवादी विचाराचा हा ग्रामसेवक यांनी कांदाडोळा करून जाणून बुजून एका आडक आण जागेमध्ये आणि तो आज नोकरी करतो ते बाबासाहेबांच्या राज्य घटनेमुळे करतोय असं असताना सुद्धा त्यानं जाणून बुजून एका भारतीय राज्यघटनेच्या शिल्पगळाचं नाव असं आडगट बाजूला देऊन आमच्या तमाम बौद्ध समाजाच्या भावना आणि समाजाचा संताप व्यक्त करण्याची कृती केलेली आहे तर माझी शासनाला अशी विनंती आहे हा ग्रामसेवक कुंभार गेले अनेक वर्षे तिथं तळ ठोकून राहिलेला आहे तर शासनानं त्या ग्रामविकास अधिकाऱ्यावर कडक कारवाई करावी जास्तीत जास्त शासनाच्या नियमाप्रमाणे तीन वर्षाच्या पुढं त्या पदाधिक त्या शासकीय अधिकाऱ्याला त्या ग्राम ग्रामपंचायतमध्ये राहता येत नसताना सुद्धा हा तळ